आमचं एवढं म्हणणं आहे, या बसवाल्यांवरती, या ड्रायव्हरवरती आणि जे कोण त्यांचे कर्मचारी आहेत, बुकिंग करतात त्यांच्यावर कारवाई, म्हणजे कसं त्यांच्यावर काहीतरी अंकुश ठेवा. जो कोणी येतो याच्या गाडीला नंबर नाहीये, वरून सांगतात नेदरलँड वरची गाडी आहे, हे असं बोलतात.
ठीक आहे, आपण पाहू शकतो पुन्हा एकदा साई भक्तांची लूट झालेली आहे. त्यानंतर साई भक्तांच्या डोळ्यात अगदी आपण बघितलं, महिला आहे, डोळ्यात अश्रू आलेले आहे. प्रकार त्यांनी सांगितला, जे बुकिंगवाल्याने बुकिंग केलं त्यानंतर चक्क एका महिला भगिनीला साई भक्ताला गाडीतून उतरून देण्यात आलं.
सोडून आज बाळा एवढूशा म्हणजे बाळाला घेऊन त्या मुलीला रस्त्यावर उतरवून चाललेले पुढे बस घेऊन.
आणि आज सगळे आम्ही सगळे मुंबईचेच आहेत आणि आमचे सगळे साहेब वगैरे सगळे आज मुंबई आज इकडे होते, म्हणून ही लोक लगेच माझ्या एका फोनवरती आले. जर या लोकांना जर मी फोन नसता केला असता तर मी आज जर माझी सिच्युएशन अशी आली, माझ्या जागी दुसरं कोणी असतं तर त्यांनी पण काय केलं असतं, त्यांना हे सगळं सहन करून जायलाच लागलं असतं ना. हे आज माझ्यासोबत झाले, तर दुसऱ्या किती प्रॉब्लेम होणार.
दुसऱ्या कोणाबरोबर झालं तर कसं हो?
ज्यांना जगविख्यात तीर्थक्षेत्र शिर्डीचे साईबाबा आणि त्यांचा श्रद्धा सबुरीचा मंत्र समाजाला नाही, अशा काही महाभागांमुळे साईनगरीचे नाव व साई भक्त नाराज होत असल्याचं चित्र पुन्हा एकदा दिसून आलंय. मुंबई येथील साई भक्त निकिता प्रवीण दळवी यांनी शिर्डी ते मुंबई प्रवासासाठी एका खासगी ट्रॅव्हल्स बसमध्ये काही तिकीट बुक केले होते. रात्री 12 वाजता ही ट्रॅव्हल्स बस शिर्डीतून मुंबईकडे रवाना होत असताना सीट बुकिंग करणाऱ्या व्यक्तीनं या साईभक्त महिलेचे जवळ लहान बाळ असताना कोणतेही सहकार्य करण्याऐवजी थेट बसमधून खाली उतरा अशी तंबी देऊन मानसिक त्रास दिल्याचं दिसून आलंय. महिलेने विनंती करूनही तिला सहकार्य मिळत नसल्यानं या साईभक्त महिलेनं शिर्डीतच साई दर्शनासाठी आलेल्या काही साईभक्तांना फोन करून परिस्थिती सांगितली आणि नंतर रात्री 12 ते 1:30 वाजेपर्यंत या ठिकाणी एकच गोंधळ पाहावयास मिळाला. दरम्यान शिर्डी पोलिसांनी येऊन संबंधित प्रकार पाहता महिलेला आधार दिला आणि पुढील योग्य ती कारवाई करू असं आश्वासन दिलंय. एकंदरीत या घटनेवरून शिर्डीत गर्दी होत नाही, गर्दी होत नाही असं बोलण्यापेक्षा शिर्डीत आता गर्दी कमी होण्याचं हे ज्वलंत उदाहरण पुन्हा एकदा पाहावयास मिळालंय. आम्ही या वृत्तांकनातून सर्व ट्रॅव्हल्स प्रवासी वाहतूक करणाऱ्या प्रामाणिक व्यावसायिकांना मुळीच दोष देत नसून काही मुजोर आणि ज्यांना साईभक्त समजत नाही अशा ट्रॅव्हल्स सीट बुकिंग करणाऱ्या अथवा प्रवासी ट्रॅव्हल्स धारकांवर जर साईभक्ताला त्रास तर आम्हाला त्रास हे समजून बिनधास्तपणे आमची भूमिका आणि साईभक्तांच्या वेदना स्पष्टपणे दाखवणार यात काही शंका नाही.
पहिला बुकिंग केली होती तेव्हा त्यांनी मला सांगितलं की 4 सीट बुक केले होते. मी त्यांना बोलले आम्हाला 2 सीट लागणार आहेत. त्याच्यानंतर तुम्ही ते बोलले ऑन the स्पॉटवरती या आणि तुम्ही 2 सीट बुक करा म्हणून. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर त्यांनी सांगितलं तिकीट इथे बघितली माझी, बघून मला सांगितलं आतमध्ये जावा. आतमध्ये गेल्यानंतर माणसाने त्यांनी सांगितलं की ह्या 6 सीट आहेत तुमच्या. मी म्हटलं 4चे आम्ही पैसे दिले, 2चे पैसे आम्हाला द्यायचे आहेत. ते बोलले तुम्ही बसून घ्या म्हणून. बसल्यानंतर जेव्हा आम्ही तिथे बसल्यानंतर थोड्या वेळाने ज्यांची सीट होती ते आले आणि बोलले आमची सीट आहे म्हणून ही. तर मी म्हटलं आम्हाला ह्या भाऊंनी इथे बसवलेलं आहे, आमच्या ह्यात म्हणून. मग त्यांना मी परत आवाज दिला तर बोलतात, मग त्यांनी मला बोलले तुमची तिकीट दाखवा. मग मी तिकीट दाखवल्यानंतर ते मला बोलतात की हे तुमच्या नाही आहेत म्हणून, तुमच्या पाठी आहेत. तर मी म्हटलं माझं छोटंसं बाळ आहे, तुम्ही मला खालची सीट एक द्या, तुम्ही बाकीच्या 2 आहेत ते तिकडे ऍडजस्ट करतो, पाठीमागे जाऊन आम्ही बसतो. ते बोलले तुमच्या बाळाला घ्या आणि तुम्ही खाली उतरा, आम्हाला प्रॉब्लेम नाही असं त्यांनी बोलले. मी माझ्या बाळाला छोटंसं होतं, मी माझ्या बाळाला कसं घेऊन उतरणार? मी त्यांना रिक्वेस्ट पण केली होती की तुम्ही मला 6 सीट देत, 6 सीट होते ना, 4ची बुकिंग आहे तर 4 सीट आम्ही पाठी ऍडजस्ट करतो, तुम्ही 2 आहेत ना इकडच्या बघा आणि मला द्या, इकडे मी बसायला तयार आहे म्हणून. ते बोलतात नाही नाही नाही, तुम्ही उतरा, बाकीच्या पॅसेंजरला खूप प्रॉब्लेम होतो, तुम्ही नंतर बघता येईल म्हणून काय करता, तुम्ही उतरा इकडं. मी म्हटलं तुम्ही भाऊ या, पहिला माझं बाळ तिथे छोटं आहे, तुम्ही तिकडे बघा तरी तुम्ही केवढं छोटं आहे, त्याला मी घेऊन कसं उतरणार आता ह्या टायमाला. नाही नाही तुम्हाला तुमचे पैसे भेटेल, तुम्ही उतरा.
कुठले मॅडम आणि कुठं चालला होता तुम्ही? कुठले आहात आणि कुठं चालला होता?
मी मुंबईचीच आहे, मी मुंबईला चाललेली रिटर्न शिर्डी दर्शनासाठी आले होते.
शिर्डी दर्शनाला आले.
आणि मला त्यांनी सांगितलं, धमकी पण दिली की आता अजून आमच्या दोन जण उद्या येणार होते रिटर्न मुंबईला, त्यांना तिथूनच बुकिंग केलेली, त्यांना सांगतात की तुमच्या उद्याचे पण कसे येतात बघतो म्हणून, तुम्ही उद्याची पण कॅन्सल करून टाकतो असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांच्या इथून आम्ही बुकिंग नव्हती केलेली. मेन म्हणजे जे आम्हाला बसवत होते ते वेगळेच होते आणि जे बुकिंग करणार होते ते वेगळे माणूस होते.
एवढी शिर्डीत अरेरावी वाढलेली आहे का? म्हणजे मुंबईतले बाकीच्यांनी कोणी यायचं की नाही इकडे? एवढी अरेरावी वाढली आहे. आज हिला रस्त्यावर उतरवलेलं बाळाला घेऊन आणि तिला सांगतायत तू उतर, आम्ही बस पुढे घेऊन जातो. ही एवढी अरेरावी.
आणि मी बसलेलीच होती, मी बाहेर उभी होती.
आज आम्ही नसतो तर तिच्या सपोर्ट, आणि वरून सांगतोय आम्ही गावातल्या माणसांना बोलवून घेतो.
माझं बाळ आणि आई आतमध्येच बसलेले होते तरी गाडी पुढे घेत होते. तर ड्रायव्हर आहेत ते बोलतात आम्ही गाडी घेऊन जातो म्हणून, असे पण बोलले मला तिथे.
आणि तिला
आणि माझी आई आणि माझं बाळ तिथे आतमध्येच होतं, मीच फक्त बाहेर उभे होते कारण आमचे साहेब येत होते म्हणून. जर मी आतमध्ये बसली असती ना त्यांनी अशीच गाडी नेली असती, मग ते मला अर्ध्या रस्त्यापर्यंत हेच करायला लागलं असतं आणि मला ऍडजस्ट करून जायला लागलं असतं. आणि मी काय ऍडजस्ट करू? मी नाही ऍडजस्ट करणार.
रस्त्यावर सोडून आज बाळा एवढी म्हणजे बाळाला घेऊन त्या मुलीला रस्त्यावर उतरवून चाललेले पुढे बस घेऊन.
आणि आज सगळे आम्ही सगळे मुंबईचेच आहेत आणि आमचे सगळे साहेब वगैरे सगळे आज मुंबई आज इकडे होते म्हणून ही लोक लगेच माझ्या एका फोनवरती आले. जर या लोकांना जर मी फोन नसता केला असता तर मी आज जर माझी सिच्युएशन अशी आली, माझ्या जागी दुसरं कोणी असतं तर त्यांनी पण काय केलं असतं, त्यांना हे सगळं सहन करून जायलाच लागलं असतं ना. हे आज माझ्यासोबत झाले तर दुसऱ्या किती प्रॉब्लेम होणार.
दुसऱ्या कोणाबरोबर झालं तर कसं हो? आमचं एवढं म्हणणं आहे या बसवाल्यांवरती, या ड्रायव्हरवरती आणि जे कोण त्यांचे कर्मचारी आहेत बुकिंग करतात त्यांच्यावर कारवाई म्हणजे कसं, त्यांच्यावर काहीतरी अंकुश ठेवा. जो कोणी येतो याच्या गाडीला नंबर नाहीये, वरून सांगतात नेदरलँड वरची गाडी आहे, हे असं बोलतात.
ठीक ठीक आहे, आपण पाहू शकतो पुन्हा एकदा साई भक्तांची लूट झालेली आहे.
ठाणे सिटीमध्ये असे चालतात त्या. उद्या काय अपहरण झालं, काय झालं तर कोण ते जिम्मेदार आहे?
त्यानंतर साई भक्तांच्या डोळ्यात अगदी आपण बघितलं, महिला आहे, डोळ्यात अश्रू आलेले आहे. प्रकार त्यांनी सांगितला, जे बुकिंगवाल्याने बुकिंग केलं त्यानंतर चक्क एका महिला भगिनीला साई भक्ताला गाडीतून उतरून देण्यात आलं. बघूयात आपण गाडी कोणत्या नंबरची आहे आणि नंतर काय. तुम्ही उतरवलं गाडी काय कोणत्या नियमाने तुम्ही उतरवलं गाडी?
नाही, उतरवलेलं नाही सर.
म्हणजे सरळ तुमच्यावरती तक्रार करताय की तुम्ही गाडी
नाही सर, आम्ही उतरवलेलं
सीट नंबर आहे ते बघा की. तुमचा पेपर कशाला दाखवता? आमचा पेपर पण बघा ना.
ही तक्रार जी आहे,
QR आणि OP number आहे.
आमचा पेपर बघा.
अहो त्यांचे जे सीट बुक होते त्याच्यावर तुम्ही बसून दिला असता तर प्रॉब्लेम आला नसता. तुम्हाला काय अधिकार आहे?
मी सर दुसरे पॅसेंजर बसून आणतो तोपर्यंत म्हटलं त्यांना.
बसलेले कस्टमर एक लहान बाळ आहे आणि ते उतरून काय आहे, साईभक्त आहे ती. गाडी नंबर कोणता आहे तो बघू नंतर त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट.
गाडी बघा, गाडी बघा, त्याची नंबर बघा.
ही गाडी जी आहे त्या गाडीमध्ये हा
नेदरलँडचे, नेदरलँड आहे, NL आहे, NL NL आहे, NL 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 आहे.
problem झालेला आहे. त्यांनी एकदा
पाठी बघ, पाठी बघ, NL आहे.
आपण पाहतो साईभक्त ज्यावेळेस साईभक्तांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. बुकिंग करताना जे सीट असतं त्याच्यावरच बसायचं असतं, मात्र त्या महिलेला छोटं बाळ होतं, ते सीट न देता त्या महिलेला अरेरावी करून त्यांनी सांगितलं भाविकांना उद्धट भाषा वापरून चक्क एका महिलेला आणि बाळाला खाली उतरून देण्याचा प्रकार शिर्डीत घडला आहे. जर असं चाललंय, बुकिंग करणारा बुकिंग करतोय, जे सीट पाहिजे असतं ते मिळत नाही आहे आणि त्यानंतर या पद्धतीने साईभक्तांना जर वागणूक मिळत असेल तर कशा पद्धतीने शिर्डीमध्ये गर्दी होईल? आणि शिर्डीकर नेहमी सांगत असतात शिर्डीत गर्दी होत नाही, शिर्डी गर्दी होत नाही. असे उदाहरण जर पाहायला मिळाले तर शिर्डीत लोक येतील का, हा प्रामुख्याने प्रश्न निर्माण होतो. OS न्यूजसाठी राजेंद्र वनकर, शिर्डी.
नमस्कार. श्री साईबाबांच्या पावनभूमीत तुमचे हक्काचे आणि सुरक्षित घर घेण्याची सुवर्ण संधी चालून आली आहे. आम्ही घेऊन आलो आहोत साई आनंद पार्क. येथे आहे श्री साई कृपेचे आणि आनंदाची आत्मानुभूती. 5 एकरमध्ये 100% लीगल, सर्व सोयींनी युक्त रहिवासी प्लॉट्स, रस्ते, स्ट्रीट लाईट्स, श्री महादेवाचं मंदिर, निसर्गरम्य हिरवाईनं नटलेला परिसर, सगळं काही तयार. अंतर्गत प्रशस्त रस्ते आणि प्रस्तावित 12 मीटर आणि 15 मीटर DP road लगत विकसित प्लॉट्स. आणि हो, आपले श्री साई मंदिर, शाळा, मार्केट सर्व काही फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर. सुरक्षित गुंतवणूक, तज्ज्ञ वकिलांमार्फत खरेदी विक्री आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॉट्स. सुरक्षित, शांत आणि सुसंस्कृत वातावरणात एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीमध्ये श्री साईबाबा मंदिरापासून अगदी काही मिनिटांवर.
साई आनंद पार्क म्हणजे आनंदाचं, विश्वासाचं आणि समाधानाचं ठिकाण. आजच बुकिंग करा, मर्यादित प्लॉट्स उपलब्ध. कारण साई आनंद पार्क म्हणजे साई आनंदाची अनुभूती.